कराड शहर पोलीस ठाणे डीबी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. अवैध अग्निशस्त्र जवळ बाळगून विक्री करण्यासाठी आलेले दोन आरोपी यांना शिताफीने केली अटक. 65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 11/7/2024 रोजी कराड शहर पोलीस ठाण्याच्या गोपनीय विभागामध्ये काम करणारे पोलीस हवालदार शशिकांत काळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मौजे सैदापूर, तालुका कराड गावच्या हद्दीत विद्यानगर कॉलेज रोडवर तारांगण बिल्डिंगसमोर एक इसम व त्याचा साथीदार, त्यापैकी एकाने काळ्या रंगाचा चौकड्या रंगाचा शर्ट व काळी पॅन्ट व दुसऱ्याने फिकट हिरवे रंगाचा टी शर्ट व राखाडी रंगाची काळी पॅन्ट परिधान करून ते संशयितरित्या पिस्टल बाळगून फिरत आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई पथक तयार करून कारवाई पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस कॉन्स्टेबल अमोल देशमुख, मुकेश मोरे व असे कारवाई कामी रवाना होऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी आल्यावर रोडच्या कॉर्नरला डाव्या बाजूस श्री शाहू सहकारी गृह निर्माण संस्था विद्यानगरकडे जाणाऱ्या रोडवर तारांगण बिल्डिंगसमोर बातमीच्या वर्णनाचे दोन इसम हे रोडवर बोलत चालत जात असताना दिसले. त्यापैकी एक फिक्कट हिरव्या रंगाचा टी शर्ट व राखाडी रंगाची काळी पॅन्ट परिधान केलेला इसम हा सारखा कमरेला हात लावून चालत होता. त्याचा संशय आल्याने कारवाई पथकातील दोन्ही वाहने लागलीच रोडच्या बाजूला आडोशाला थांबवले. वाहने थांबवल्यानंतर कारवाई पथकातील पोलीस हवालदार शशिकांत काळे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल देशमुख असे गाडीमधून खाली उतरून पळत जाऊन सदर संशयित इसमास ताब्यात घेतले. त्यास ताब्यात घेतल्याचे पाहून त्याचा साथीदार हा पळ काढून जाऊ लागला. तेव्हा त्यास लागलीच पोलीस कॉन्स्टेबल मुकेश मोरे व पोलीस हवालदार अमित पवार यांनी पळत जाऊन ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने अभिषेक राजेंद्र नागरे, वय वर्ष 23, राहणार मोरया कॉम्प्लेक्स, आगाशिवनगर, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा, निकेतन राजेंद्र पाटील, वय वर्ष 34, राहणार मारुल, तालुका पाटण, जिल्हा सातारा असे सांगून त्यांच्या कब्जात विनापरवाना देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह बाळगलेल्या स्थितीत विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आले. सदरची देशी बनावट पिस्टल पंचासमक्ष पंचनामा करून ते तपासकामी ताब्यात घेतली. सातारा जिल्हा पोलीस दलाकडून माहे नोव्हेंबर 2022 पासून ते आजपर्यंत 90 देशी बनावटीचे पिस्टल, 3 12 बोअर बंदूक, एक रायफल, 199 जिवंत काडतुसे, 385 रिकाम्या पुंगळ्या, एक रिकामे मॅगझिन असे जप्त करण्यात आले आहे. सदरबाबत पोलीस कॉन्स्टेबल मुकेश मोरे यांनी सरकारतर्फे दोन आरोपी यांच्या विरुद्ध आर्म ॲक्ट कायदा कलम 3, 25 म पो का कलम 37(1), 135 प्रमाणे सरकारतर्फे फिर्याद दिली आहे. सदर गुन्ह्यात नमूद आरोपी यांना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्री कृष्णा डिसले हे करीत आहेत. आरोपींना एक दिवस पोलीस रिमांड कस्टडी मंजूर झाली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक अंचल दलाल सातारा, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कड पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, पोलीस नाईक कुलदीप कोळी, पोलीस कॉन्स्टेबल मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील यांनी केलेले आहे. संतोष कदम, SK crime news, Karad.